नमस्कार, मी मेघा तुमचं स्वागत करत आहे पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आजचा आपला आहे गावचा व्हिडिओ आणि साहेब गेलेले आहेत गावाला, कारण आता सुट्टी संपत आलेली आहे, थोडेच दिवस राहिलेली सुट्टी. तर मग गावाला गेलेले आहेत आत्यांना मामांना भेटायला आणि थोडंसं गावाकडच्या लोकांना भेटल्यावर पण छान वाटतं मग. तर गेलेत पहा आणि आलेत, रानात आलेले आहेत फेरफटका मारायला. तर इथं विहीर आहे आमची आणि हे रानात आहे ना सोयाबीन पेरलेलं आहे, मस्त उगले सोयाबीन. तर एकदा पाऊस जर झाला तर अजून खूप छान होईल, पण आता पाऊस पण व्हायना झालेला आहे.
कशी आहे विहीर?
थोडा थोडाच पडतो कधीतरी, पण तो पण पडत नाही. मध्ये मध्ये पडत होता पण आता तो पण पडत नाही. आणि ही विहीर आहे पहा, किती मोठी विहीर आहे. जेव्हा पाऊस वगैरे असतो तेव्हा विहिरीला भरपूर पाणी असतं, पण आता पाऊसच पडना झाला आहे, त्याच्यामुळं विहीर पण खाली गेली, नाही तर तशी चांगली वरती असते पाणी. आणि इथं मोटर ठेवलेली आहे तिथं. तर चला आपण गावाकडचा व्हिडिओ मस्त एन्जॉय करू, कसा वाटला ते पण सांगा.
चला रानाचा फेरफटका करूया. कसा आहे बाजरीचा प्लॉट हा, बघितला का? काळी भोर इथून तिथून जुन्या घरापर्यंत.
तर आता रात्रीचे वाजलेत 8 आणि पहा साहेबांनी हा मस्त व्हिडिओ काढलेला आहे, कसलं भारी वाटतंय.
संध्याकाळचे 8 वाजलेत आणि हे निसर्गरम्य दृश्य संध्याकाळचे गावाकडचे. म्हणजे एक स्पॉटलाईट दिसते एक जी समोर, ती आपल्या घराची लाईट आहे.
तर आज आहे रविवार आणि प्रत्येक ठिकाणी आज मटणच आहे, कारण आता श्रावण महिना लागणार आहे. तर आत्यांनी पण मस्त मटण केलेलं आहे पा. हे सुक्कं मटण केलेलं आहे आणि रस्सा पण बनवलेला आहे. तर पाहू शकता काहीतरी होऊन आलेली आहे रस्स्याला, एकच नंबर तरी आलेली आहे.
तुला काय केलं?
आणि तिकडं आत्यांच्या भाकरी चालू आहेत, तवा ठेवलेला आहे, भाकरी करायचं काम चालू आहे आत्यांचं.
हा, म्हणजे तू खाते नाही का आता? आणि दोन दोन कालवण बनवले तरी बनवली. इथं मसाला बनवलाय, मटन मसाला.
मसाला नाही काय.